नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. तर मित्रांनो, बिग बॉस संपण्यासाठी राहिलेले फक्त 2 आठवडे. 6 तारखेला बिग बॉसचा फिनाले आहे आणि सध्याला एकच चर्चा चालू आहे की आता बिग बॉसचा विनर कोण होणार. तर बिग बॉसचा विनर होण्यासाठी काय काय क्वालिटी पाहिजेत, काय नाही पाहिजेत आणि काय असल्या पाहिजेत, हे सगळे जी चर्चा आहे ते आपण करणार आहोत. आणि त्या हिशोबाने कोण परफेक्ट आहे त्या याच्यामध्ये की भाऊ हा बिग बॉसचा विनर होऊ शकतो किंवा ही बिग बॉसची विनर होऊ शकते, अशा पद्धतीचे आपण एक हे करणार आहे की कोण या साच्यामध्ये परफेक्ट बसते. तर हे बघा, बिग बॉसच्या घरामध्ये फक्त गेम खेळणं म्हणजे बिग बॉस नाही आहे. फक्त तुम्ही टास्क चांगला खेळत असाल तर तुम्ही बिग बॉस जिंकू शकत नाही आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची. जसं की याच्यामध्ये जास्त करून जो टास्क चांगला खेळला तो सगळ्या सदस्यांनी खेळलाय, पण टास्क खेळताना जे कोणी फुलून जास्त येत होतं, उमलून जास्त येत होतं, तर ते अरबाज निक्की खूप जास्त दिसत होते, पण त्यांचा जो गेम आहे तो निगेटिव्ह होता. आणि सध्याला जी निक्की आहे ती घरामध्ये आहे आणि तिची मैत्रीण जान्हवी आहे ती पण घरामध्ये आहे. त्याच्यामुळे या दोघी तर निक्की आणि जान्हवी तर बिग बॉसच्या विनर होऊ शकत नाहीत, कारण त्यांनी खूप जास्त निगेटिव्ह गेम केलेला आहे. बिग बॉसच्या घरामध्ये निगेटिव्ह गेम खेळलेला आहे, लोकांना त्यांचा जो गेम आहे तो लोकांना तिथं पटत नव्हता. ही गोष्ट झाली निक्की आणि जान्हवी यांच्यामुळे हे जे काही केले त्यांनी त्याच्यामुळे या दोघी जण काही विनर होऊ शकत नाहीत. त्याच्यानंतर येऊयात आपण पुढच्या गोष्टीकडे, जसं की राहिलेले जे सदस्य आहेत ते कोण आहे त्याच्यामध्ये, की आपले वर्षाताई. आता येऊयात आपण वर्षाताईंवर. आता वर्षाताईंचा गेम तर असा काही खास दिसलेला नाहीये, पण बिग बॉसने आतापर्यंत त्यांना वाचवलेलं आहे, म्हणजे काही ना काही असेल मे बी त्यांच्या याच्यात की काही ना काही टॉप 5 मध्ये न्यायचं वगैरे काही विचार असेल मे बी त्यांचा. पण वर्षाताईंचा असा इंडिव्हिज्युअल गेम काही दिसलेला नाहीये आणि जो पण टीममध्ये गेम खेळलेला आहे तो पण त्यांचा एकदम वेगळाच काहीतरी असायचा, लोकांना ते काही कळत नव्हतं. त्याच्यामुळे वर्षाताई देखील विनरच्या क्वालिटीमध्ये त्यांच्यामध्ये नाहीत तशा बघायला गेलं तर. त्यामुळे वर्षाताई, निक्की आणि जान्हवी हे जे तिघंजण आहेत ते तर विनिंग क्वालिटी नाही त्यांच्यामध्ये तसं बघायला गेलं तर, कारण बिग बॉसचा ओव्हरऑल जर त्यांचा परफॉर्मन्स बघितला आतमधला तर तो तसा नाही आहे. बिग बॉसमध्ये पाहिजे काय, तर तुम्हाला तिथं एक लोकांना इम्प्रेस करणारा असा एक चेहरा पाहिजे. जसं की तुम्ही आता पहा, राहिले कोण, अंकिता, धनंजय, अभिषेक, सूरज आणि पॅडी. आता अंकिताचा विषय घेऊयात आपण. अंकिताचा काय आहे की अंकिताने काही काही वेळेस खूप जास्त एखाद्या सदस्याला टार्गेट केल्यासारखं केलं. जसं की नॉमिनेशनमध्ये असेल तर तिनं सूरजला खूप वेळेस टार्गेट केलेलं आहे, सूरजला नॉमिनेशनमध्ये टाकलेलं आहे. त्याच्यानंतर काही गरज नसताना खूप जास्त ती अभिषेकविषयी बॅकबिचिंग करत होती. प्रत्येक गोष्ट काही झालं की अभिषेकचं नाव घेत, अभिजितचं नाव घेत होती. त्याच्यामुळे कुठेतरी तिचा जो आहे तो प्रॉब्लेम आहे की ही थोडीशी निगेटिव्ह दिसली अंकिता. जरी टास्कमध्ये पण असं काही जास्त म्हणजे वेगळं काही केलेलं नाही, पण टास्क तिचा बरा होता तसं बघायला गेलं तर. पण अंकिताचे जे काही इतर सदस्यांसोबत मतभेद होते, जे काही तिला काही गोष्टी आवडत नव्हत्या, ते डीपी दादांना, अभिषेक दादा, अभिजितला जे काही कंट्रोल करायला जायची, त्याच्यामुळे कुठेतरी हे सगळं तिच्या अपोजिटमध्ये जाऊ शकतं. त्यामुळे अंकिता देखील बिग बॉस विनर होईल असं मला वाटत नाही. त्याच्यानंतर येऊयात आपण, आता राहिले सूरज, अभिषेक, धनंजय आणि पॅडीदादा, हे चौघेजण राहिले. तर आता पॅडीदादांवर येऊयात आपण. पॅडीदादा घरामध्ये तसे तर खूप चांगले खेळलेले आहेत, त्यांनी टास्क देखील त्यांच्या हिशोबानं खूपच चांगला खेळलेला आहे. त्याच्यानंतर घरामध्ये तो जो त्यांचा पूर्ण ओव्हरऑल जो राहण्याचं किंवा सूरजला सपोर्ट करण्याचा असो किंवा घरामध्ये जे काही त्या पद्धतीने राहिलेत समजून घेण्याचा विषय असेल तर ते घरामध्ये खूपच चांगल्या पद्धतीने त्यांना केलेलं आहे. पण विषय आता इथं असा येतो की पॅडीदादांची फॅन फॉलोइंग जास्त नाही आहे, त्यांना खूप कमी वोटिंग होते. त्याच्यामुळे घरामध्ये कितीही चांगला वावर असला तरी पण वोटिंगमध्ये देखील ते रूपांतर व्हावं लागतं, वोटिंग देखील व्हावी लागते. आणि त्याच्यामुळे पॅडीदादांचा हा निगेटिव्ह पॉईंट आहे की त्यांची फॅन फॉलोइंग जास्त नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी वोटिंग जी आहे ती कमी होते आणि त्याच्यामुळे त्यांना विनर होणं शक्य नाही आहे. त्याच्यानंतर येऊयात आपण अभिषेक, धनंजय आणि सूरजवरती. आता आतापर्यंत जर तुम्ही पाहिलं तर अभिजितला खूप चांगली वोटिंग होत होती, धनंजयला देखील चांगली वोटिंग होते आणि सूरजला देखील चांगली वोटिंग होते. आता विषय असा आहे की अभिजित जो आहे तो घरामध्ये खूप चांगला खेळला आहे, म्हणजे त्याचा एक टेम्पो आहे जो घरामध्ये जो टेम्परमेंट राहतं ना की कशा पद्धतीने गोष्टी हँडल करायच्या, जास्त राग राग करायचा नाही, गोष्टींना कसं हँडल करायचे, या सगळ्या गोष्टी आपल्याला अभिजितमध्ये दिसलेल्या आहेत. तो त्या जरी साईडला गेलेला असला तरी त्याने तिथं पूर्ण आपला जो बॅलन्स आहे तो एकदम ठेवलेला होता की आपल्याला जास्त तिकडेही जायचं नाही आणि इकडे याच्यातही घुसायचं नाही. त्याने एक ठरवलं होतं की आपला हा ग्रुप आहे आणि आपल्याला शेवटपर्यंत या ग्रुपला सपोर्ट करायचा आहे. आणि त्याच्यामुळे तो कुठेतरी असं वाटतं की अभिजित जो आहे तो विनिंग क्वालिटी आहे त्याच्यामध्ये. पण आता अजून एक सदस्य आहे, हे अभिजित आपण थोडंसं साईडला ठेवूयात आणि आता धनंजयला फॅन फॉलोइंग खूप जास्त आहे, कोल्हापूरकरांचा खूप जास्त सपोर्ट आहे. पण डीपी दादाचं कसं आहे की ते घरामध्ये कॉमेडी त्यांनी खूप जास्त केली, पण त्यांची जी कॉमेडी आहे ती आपल्याला कुठं जास्त पाहायला भेटलेली नाही, ऑन स्क्रीन तरी आपल्याला पाहायला भेटलेली नाही. ज्यावेळेस पण अनसीन अनदेखा असतो त्याच्यामध्ये आपण ते त्यांना खूप जास्त पाहिलेलं आहे. प्रत्येक वेळेस ज्यावेळेस पण अनसीन अनदेखा पाहू आपण तर त्याच्यामध्ये धनंजय दादाच असायचे आणि त्याच्यामुळे स्क्रीनमध्ये नसून ते अनसीन अनदेखामध्ये असल्यामुळे कुठेतरी त्याचा जो फटका आहे तो आपल्या धनंजय दादांना तिथं बसलेला आहे. त्यांची फॅन फॉलोइंग खूप जास्त आहे, मिलियनपेक्षा जास्त त्यांची फॅन फॉलोइंग आणि त्यांना वोटिंग देखील खूप चांगली होते, चांगली वोटिंग होते त्यांना. पण कुठेतरी त्यांना स्क्रीन टाईम जास्त भेटत नसल्यामुळे किंवा त्यांना पाहिजे तसा गेम आतमध्ये झाला नाही अशा पद्धतीच्या काही गोष्टी आहेत. त्याच्यामुळे धनंजय दादांचा गेम खूप चांगला आहे, पण अभिजित आणि धनंजय यांच्यापेक्षा वरचढ एक जण घरामध्ये आहे, त्याच्यामुळे अभिजित आणि धनंजय यांना जी वोटिंग आहे ती कमी होते. तो कोण आहे तर सूरज. आता तुम्ही म्हणत असाल की सूरज बिग बॉसच्या घरामध्ये काहीच खेळला नाही, हा खूप जणांचा प्रश्न आहे. खूप जण म्हणतात की घरामध्ये हा काहीच खेळला नाहीये, कुठेतरी इमोशनल गोष्टी सांगून काहीतरी लोकांचं मन असं करायचा प्रयत्न करतो, तसा करायचा प्रयत्न करतो. पण मराठी बिग बॉस हा भावभावनांचा खेळ आहे असं बिग बॉसने स्वतः सांगितलेलं आहे. तुम्हाला तिथं भावनाही प्रदर्शित कराव्या लागतील, लोकांना त्या गोष्टी पटल्या पाहिजेत. सूरज एक असा व्यक्ती आहे ज्याने या सगळ्या गोष्टींमध्ये तो पुढे गेलेला आहे. लोकांची आपण म्हणतो की लोकांची खूप जास्त त्याला एक इमोशनल सपोर्ट आहे लोकांचा, याला सूरजला आहे, तो खरा आहे. इमोशनल सपोर्ट खूप जास्त आहे सूरजला, कारण सूरजचा जो घरामधला वावर आहे तो पाहिला तर प्रत्येक आपल्या पेक्षा मोठ्या माणसाला मान देणं असेल तो त्यानं घरामध्ये केलेला आहे. मराठी माणसाला पाहिजे काय की घरामध्ये जो पण वयस्कर माणूस असेल किंवा आपल्यापेक्षा मोठा माणूस असेल तर त्याला तिथं मान दिला गेला पाहिजे, त्याला उलटं सुलटं नाही बोललं गेलं पाहिजे. तर ते जे आहे ते सूरजनं केलेलं आहे. एकालाही त्यांना उलट असं उत्तर दिलेलं नाही. प्रत्येकाने टास्कमध्ये काही ना काही कोणाला कोणाला काही ना काही बोलून गेलेलं आहे, पण सूरज असा कधीच काही केलेलं नाही त्याने. त्याच्यानंतर त्याचा बॅकग्राऊंड तर आहेच त्याला, त्याच्यामुळे त्याचा जो बॅकग्राऊंड आहे गावाकडचा आहे, त्याच्यामुळे तर जे लोक बिग बॉस बघतही नव्हते ते लोक बिग बॉस बघायला लागले आणि त्याच्यामुळे त्याचा जो सपोर्ट आहे तो खूप जास्त वाढला आणि TRP देखील त्यांच्यामुळेच वाढला आहे. असे जे लोक बिग बॉस कधी पाहतच नव्हते ते पण लोक जे आहेत सूरजला बघण्यासाठी बिग बॉस पाहायला लागले आणि त्याला वोट देखील करायला लागले आणि त्याच्यामुळे कुठेतरी त्याची जी वोटिंग आहे ती आता त्याला जिंकूनही देऊ शकते, हे देखील तितकंच खरं आहे. त्याच्यानंतर सूरजच्या टास्कविषयी बोलायचं झालं तर सूरजने टास्क देखील खूप चांगला खेळलेला आहे, हे देखील तितकंच खरं आहे. कारण सूरजने टास्कमध्ये आपला जीवतोड जी काही मेहनत आहे ते दिलेली आहे. आता त्याला काही काही गोष्टी समजत नाही, ती गोष्ट नॅचरल आहे. आता तुम्ही जर अशा माणसाला घरामध्ये आणता, तुम्हालाही माहिती आहे की याला टास्क समजत नाही आहेत, हा थोडासा हाय स्लो आहे, याला लवकर समजत नाही किंवा समजवलं तरी समजत नाही, अशा काही गोष्टी असतात तर त्या सूरजबरोबर होतात आणि लोकांनी त्याला तशा पद्धतीने ॲक्सेप्ट केलेलं आहे की त्याला काही गोष्टी कळत नाहीत आणि याचा फायदा देखील घरातल्या इतर सदस्यांनी खूप जास्त उचललेला आहे, पहिल्यापासून शेवटपर्यंत उचललेला आहे, हे देखील आपण पाहिलेलंच आहे. त्याच्यामुळे सूरजकडे गेम खेळण्याची पॉवर आहे, त्यांना गेम खूप जास्त चांगला खेळलेला आहे. त्याच्यानंतर व्हायरल जे व्हिडिओ त्याचे खूप जास्त गेले, निक्कीचे आणि सूरजचे जे व्हिडिओ ते खूप जास्त व्हायरल झालेले आहेत. लोकांना तो खूप जास्त आवडतोय. त्याचे व्हिडिओज किंवा त्याची गाणी जी आहेत ती बनलेली आहेत, डीजेवर त्याची गाणी चालवत असतात, गणपती बाप्पांचं जे होतं त्याच्यामध्ये वाजली गाणी खूप जास्त, खूप काही झालेले बिग बॉसचा जे इम्पॅक्ट आहे तो बाहेर देखील खूप जास्त पडलेला आहे सूरजच्या आणि निक्कीच्या डायलॉगमुळे. त्याच्यामुळे व्हायरल होण्यामध्ये सूरज काही कमी नाही आहे, तो खूप जास्त व्हायरल झालेला आहे. त्यानं गेम देखील चांगला खेळलेला आहे, घरामधल्या प्रत्येक सदस्याचा त्याने मान राखलेला आहे, कोणालाही त्याने कमी लेखलेलं नाही आहे किंवा कोणालाही त्याने उलटसुलट असे काही उत्तरं दिलेली नाही. ज्यावेळेस पण त्याच्याविरुद्ध कोणी चुकीचं वागत असेल तर त्याच्याविरुद्ध त्याने स्टँड देखील घेतलेला आहे. असं नाही की सगळ्यांचं तो ऐकतोय आणि झालं, असं पण नाही आहे. त्याने जिथे पाहिजे तिथं स्टँडही घेतलेला आहे आणि फालतूचा काही कॉन्टेंट घेण्याचा प्रयत्न केलेला नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. फालतूचा कॉन्टेंट अजिबात म्हणजे आपल्याकडे कॅमेरा राहावा म्हणून असं काही केलं नाही. जे काही आहे ते सगळं नॅचरल आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी सूरज हा बिग बॉसचा विनर होऊ शकतो अशी दाट शक्यता आहे. आता याच्यामध्ये अंकिता, धनंजय आणि अभिषेक यांना देखील खूप जास्त वोटिंग होते. अंकिताला खूप जास्त वोटिंग होते, धनंजयला होते, अभिषेकला देखील होते, अभिजितला देखील होते आणि त्याच्यामुळे कुठेतरी या तिघांची जी वोटिंग आहे ती मिळून देखील सूरजची जी वोटिंग आहे ती खूप जास्त पडते. अभिषेकला 10-15% वोट आहेत, त्याच्यानंतर धनंजयला पण 10-15% वोटिंग होते, अंकिताला 10-15% 20% वोट होते. आता ह्या सगळ्यांची जर बेरीज केली तर कुठेतरी 50% वोट होत असतील, पण सूरज हा एकटा 50% वोट घेतो हे तुम्ही लक्षात घ्या. बाकीच्या इतर सदस्यांना 40-50% सूरज हा एकटा जर वोट घेऊन जात असेल तर राहिलेले जे सदस्य आहेत त्यांना राहिलेले जे वोटिंग ते होत आहे आणि त्याच्यामुळे सूरज आणि इतर सदस्यांमध्ये खूप मोठी तफावत आहे वोटिंगमध्ये. आणि त्याच्यामुळे ज्या पद्धतीनं अरबाज घराबाहेर गेला वोटिंगमुळं त्याच पद्धतीनं सूरज देखील बिग बॉसचा विनर होऊ शकतो वोटिंगमुळे, हे देखील तुम्ही लक्षात घ्या. आता जस्ट मी एक पोल टाकला आणि त्याच्यामध्ये 4-5 हजारच हे आले फक्त, काय म्हणतात ते वोटिंग आलेले. तर याच्यामध्ये सूरजला 50% वोट आहेत, अभिजितला 11% वोट आहेत, धनंजयला 17% वोट आहेत आणि अंकिताला 18% वोट आहेत, पॅडीदादांना 4% वोट आहेत. आता बाकी जे खालचे सदस्य आहेत ते माहिती आपल्याला विनर होणार नाहीत आणि ते बसत पण नाहीत, 5च मॅक्सिमम बसतात, त्यामुळे मी ते टाकलं पण नाही. निक्कीला देखील चांगला सपोर्ट मिळू शकतो, निक्की देखील टॉप 5 मध्ये येऊ शकते कारण तिचा कॉन्ट्रॅक्ट वगैरे काय असेल तर माहीत नाही, पण मला वाटतं की हे जे 5 सदस्य आहेत ते टॉप 5 मध्ये आले पाहिजेत, सूरज, अभिषेक, धनंजय, अंकिता आणि पॅडीदादा. तर त्यामुळे मी या 5 जणांचा जे पोल आहे तो घेतलेला आणि याच्यामध्ये सूरजला सगळ्यात जास्त वोटिंग होते. आणि जर कॉमेंट आपण पाहिल्या तर बाकीच्या इतर सदस्यांना कोणी वोटिंगही देत नाही, फक्त नाव घेत आहेत ते सगळेजण सूरजचं नाव घेतात, सूरज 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 असं त्यांचं चालू आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी असं वाटतं की सूरज हा बिग बॉसचा विनर होऊ शकतो. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या मते कोण होईल बिग बॉसचा विनर, सूरज, अभिजित, धनंजय की अंकिता? काय आहे तुमचं मत ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.